नमस्कार, मी अनिता आपल्या सगळ्यांचे स्वागत करते आपल्या Remesleep या लाडक्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण आपल्यासोबत आहेत रेमिस्लीपचे chest physician doctor Subramanian Natarajan sir आणि आजचा आपला विषय आहे वाढते वजन व त्यामुळे होणारे झोपेचे विकार. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता आपण जास्त वेळ न घालवता थेट चर्चेला सुरुवात करू. सर, तर माझा पहिला प्रश्न असा आहे की वाढत्या वजनामुळे झोपेवर काही परिणाम होऊ शकतो का?
हो, वाढलेल्या वजनामुळे बऱ्याच वेळा पेशंटच्या मानेभोवती असलेल्या फॅट, चरबीचा दबाव श्वासनलिकेवर पडून घोरण्याचा त्रास रुग्णाला जाणवू शकतो. घोरणे हे O S A, obstructive sleep apnea या आजाराचे मुख्य लक्षण आहे. आकडेवारीनुसार भारतातील प्रत्येक पाचपैकी एका व्यक्ती ओ एस ए या समस्येशी झगडत आहे.
ओके. ओ एस ए म्हणजे नेमके काय व वजनामुळे हा कसा होऊ शकतो, आम्हाला सांगाल का?
ओ एस ए म्हणजे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया, म्हणजे झोपेत आपली श्वासनलिका काही क्षणासाठी पूर्णतः अथवा अंशतः बंद होणे. वाढलेल्या वजनामुळे मानेभोवती असलेल्या चरबी, फॅटचा दबाव आपण झोपलो असताना श्वासनलिकेवर पडतो व त्यामुळे काही क्षणासाठी श्वास थांबतो. त्यामुळे रक्तात पुरेसे ऑक्सिजन मिसळत नाही आणि झोपेत महत्त्वाच्या अवयवांना जसे हृदय, हार्ट, किडनी, फुफ्फुस, लंग्स, मेंदू, ब्रेन, ऑक्सिजनचा पुरवठा होत नाही.
ओ एस एची लक्षणे काय आहेत सर?
घोरणे हे ओ एस एचे मुख्य लक्षण आहे. घोरण्याच्या दरम्यान श्वासोश्वासाचा आवाज येणे, रात्री झोपेत दम लागणे, श्वास गुदमरल्यासारखं वाटणे आणि व्यवस्थित झोप न होणे, कूस बदलणे, पेशंटला झोपेमधून मध्येच जाग येणे, खोकला येऊन पेशंटला जाग येणे, सकाळी उठल्यावर डोकंदुखी जाणवणे, दिवसभर आळशीपणा वाढणे, दिवसभर झोप येणे, बसल्या बसल्या डुलकी येणे, चिडचिड होणे, स्मरणशक्ती कमी होणे, हे सगळे विशेष लक्षणे आहेत ओ एस एचे.
ओ एस एमुळे शरीरावर कोणते दुष्परिणाम होऊ शकतात?
ओ एस एमध्ये झोपेच्या वेळी श्वसनाच्या अडथळ्यामुळे रक्तात पुरेसे ऑक्सिजन मिसळत नाही. यामुळे उच्च रक्तदाब म्हणजे हायपरटेन्शन आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी विकार म्हणजे heart failure, heart attacks, myocardial infarction, लकवा, पॅरालिसिस, स्ट्रोक, डायबिटीस यासारखे आजार होऊ शकतात.
सर, ओ एस एचे निदान कसे करता येईल?
एकदम सोपे, एक स्लीप स्टडी, ओ एस एचे निदान करता येईल स्लीप स्टडी करून.
ही तपासणी नक्की कशी केली जाते?
ही चाचणी पॉलिसोम्नोग्राफी मशीनद्वारे केली जाते. या चाचणीसाठी एक संपूर्ण रात्र आवश्यक आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सनुसार कॉन्टॅक्टलेस मशीनद्वारा ही चाचणी केली जाते. यामध्ये रुग्णाला झोपताना एक घड्याळ घालावे लागते व रुग्णाच्या बेडजवळ एक डिव्हाइस ठेवले जाते. यामध्ये रुग्णाचे झोपेतील ऑक्सिजन, नाडीचा वेग म्हणजे पल्स रेट, श्वासाचा वेग म्हणजे ब्रीदिंग हे मोजले जाते. तसेच आपल्याला पेशंटला हलकी गाढ कशी झोप लागते या याचाही अंदाज येतो.
ओ एस ए आजारावर उपाय काय आहेत?
हलका आजार घेऊन वजन कमी करणे हा यावरील उत्तम उपाय आहे. हलका आहार घेऊन व नियमित व्यायाम करून वजन कमी करणे हा यावरील उत्तम उपाय आहे. स्लीप हायजीन मेंटेन करणे.
स्लीप हायजीन म्हणजे नेमके काय?
स्लीप हायजीन म्हणजे झोपण्यापूर्वी चार तास कॉफी, चहा, चॉकलेट, ड्रिंक, सॉफ्ट ड्रिंक्स यांचे सेवन करू नये. झोपण्यापूर्वी मद्यपान म्हणजे अल्कोहोल किंवा सिगरेट, निकोटीनचे सेवन करू नये. रात्री अर्धपोट जेवण करणे, हेवी मील घेऊ नये. झोपण्यापूर्वी व्यायाम करू नये. आपली बेडरूम शांततायुक्त व प्रसन्न असावी.
सर, पण या काळात वजन कमी करणे खूप अवघड आहे, तर या व्यतिरिक्त काही उपाय आहे का?
सध्याच्या परिस्थितीत झोपताना बाहेरून दबावपूर्वक ऑक्सिजनयुक्त हवा पुरवणारी सीपॅप मशीन वापरणे हा सर्वोत्तम उपाय मानला जातो.
सीपॅप मशीन म्हणजे नेमके काय?
सीपॅप मशीनला एक नाळीद्वारे मास्क अटॅच असतात, जे झोपताना नाकावर लावून पेशंट झोपू शकतात. या नाळीतून दबावपूर्वक ऑक्सिजनयुक्त हवा मास्कद्वारे श्वासनलिकेत जाऊन पेशंटची श्वासनलिका उघडी राहते. त्यामुळे रात्री झोपेत पेशंटला ऑक्सिजनचा व श्वासाचा व्यवस्थित पुरवठा होतो.
ओके, धन्यवाद सर. स आज आपल्याला सरांकडून खूप महत्त्वाची माहिती भेटली आहे. तर आपल्याला वरील कुठलीही लक्षणे असतील तर त्वरित तुमच्या जवळच्या डॉक्टरांना संपर्क साधून स्लीप स्टडी टेस्ट करून घ्यावी व आपलं निदान करून घ्यावा. आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.